नमस्कार मंडळी, व्हिडिओ टाकाय थोडा वेळ झाला, पण महामानव डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करून व्हिडिओची सुरुवात करूया. वंदन करून घेतले, पूजा वगैरे करून घेतली. हे बघा किती छान दिसते ना, मस्तच. खूप आवडलं त्या दिवशी, घर एकदम गजगज वाटत होतं. छान पूजा वगैरे करून घेतली. मग नंतर आम्ही नाश्ता वगैरे केला, शुभ्रानं पण वंदन केले. पाठीमागच्या भिंतीला इग्नोर करून पुढे चालूया पुढल्या व्हिडिओसाठी. शुभ्रानं वंदन वगैरे केले, कारण लहान मुलं लहान म्हणण्यापेक्षा ही शुभ्राच आहे, शुभ्रानं सगळं केले भिंतीवाला. आणि मग वंदन वगैरे करून घेतलं आणि नाश्त्याची तयारी चालू आहे. मी इथं शुभ्राला काहीतरी सांगत आहे, असं कर तसं कर, ती शूट करत आहे. आमचा बाबू मध्ये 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 करतोय काहीतरी. लेकराला घेऊनच मला काम करावं लागते, काय करणार आता. त्याला झोप आलेली ना भरपूर, त्याच्यामुळं तो तसं करत होता. तर मग आज काही काम नव्हतं म्हणून माझ्या पाठीत बॅक पेन होत होतं मला भरपूर, म्हणून मग मी आरामच केले आज. काय नाही, फक्त चहा नाश्ता केला. नंतर दुपारचं जेवण केलं. दुपारच्या जेवणासाठी मी चिंचगुळाची आमटी बनवली, पण खूप भारी झाली होती ती, पहिल्यांदाच बनवली होती मी. हे बघा कलर वगैरे किती भारी आला आहे ना, बघताच तोंडाला पाणी सुटतंय. मग आम्ही भात वरण जेवलो आणि मी जरा झोपले गोळी घेऊन. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, बाय.